तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ॲक्च्युली आता संध्याकाळचे वाजले बरोबर 3 आणि आता आपण चाललेलो आहोत भोरला. आपल्या घरापासून साधारणतः एक माझ्या मते 20 किलोमीटर असेल. तर चाललोय भोरला आणि आता कात्रजच्या बोगद्यामध्ये आपण. आणि कात्रजमधला सुंदर असा तुम्ही परिसर पाहिला, घाटामधला भाग पाहिला. आता ह्या बोगद्यामध्ये काळोख आहे, काळोख अक्षरशः. तर आता आपण जाऊयात सरळ भोरच्या दिशेनं. बाकी आज मित्रांनो, हा आहे भोरचा नेकलेस पॉईंट आणि ह्या नेकलेस पॉईंटपाशी आपण आता आलेलो आहोत आणि खूप सुंदर ठिकाण आहे. आणि आता हा नेकलेस पॉईंट, आता पाणी कमी झाले बहुतेक मला वाटते. आता आमची गाडी इथं थांबलेली आहे, इथे बसलेत गाडीमध्ये. यांना बोरिंग होतं बाहेर फिरा पळायला आणि ऊन आहे ना खूप, उन्हामुळे नको वाटते बाहेर पळायला त्यांना. तर हा नेकलेस पॉईंट खूप सुंदर आहे. तर आपण पाहूयात नेकलेस पॉईंट. पण आता हा नेकलेस पॉईंट इथनं आपण चालले आपण असं पुढं, तर इथे एक सुंदर वडापाव मिळतो. तो वडापाव तुम्ही नक्की इथं ट्राय करा. त्याला म्हणतात, नाव माहीत आठवत नाही मला. तिथं जाऊयात, तिथं बघूयात. त्याच्या पुढं एकदम असं तुम्हाला सरफेस पाण्याचा भरपूर मिळेल, तिथे तुम्ही फोटोशूट चांगले करू शकता. तर जाऊया सर आपण इकडे आता भोरच्या आतमधल्या ठिकाणी. हा तर आतमधलाच भाग आहे, आता हेच पाणी तुम्हाला पुढं पुढं दिसेलच. चलो.
तर हे ठिकाण आहे वडापाव मिळते इथं, राजनंदिनी वडापाव सेंटर. या ठिकाणी आम्ही मागच्याच थांबलो होतो. ह्या इथून सुरू होतो खरं भोरचा आतमधला रस्ता. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी वडापाव खाल्ले या ठिकाणी. तर इथून आपण जाऊयात पुढच्या प्रवासाला. पुढचा प्रवास आहे काय आणले आहे का ते घेत आहेत. आपण आता चाललोय भोरमधल्या एक सुंदर ठिकाणी. भोरमध्ये सगळे जातात, भोरला फिरायला सगळ्यांना आवडतं जायला, कारण हे ठिकाणच निसर्गाचं आहे. आता मी इथून चाललोय की अगदी आपण पाण्याच्या जवळच जातोय. हे ठिकाण कुठलं आहे तर भोरमधला संगमनेर फाटा. तिथून मी आता आतमध्ये आलोय. जर इथले राहणारे लोक, पुण्याजवळचे लोक, जर त्यांना कोणाला जर इथे यायचं असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणावर येऊ शकता. जसं जसं आपण आतमध्ये जाऊ तसं तसं सुंदर ठिकाणं पाहायला मिळतात आणि पाण्याचा सरफेस या ठिकाणी खूप आहे. पाणी असं भरपूर पाहायला मिळतं आणि पाण्यामुळेच आपल्याला फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी करायला मजा येऊ शकते. तर चला जाऊयात आपण आता सरळ सरळ. सुंदरपैकी आता तो उपहार झाला आपला, जाऊयात आपण सरळ आता आपल्या ठिकाणावर, जिथं जायचं आहे ते ठिकाण पाहूया डायरेक्टली आता. सुंदर नजारा या ठिकाणी. हे आहे धरणाचं बॅकवॉटर आणि आपण आता या बॅकवॉटरच्या इथं आलेलो आहोत. खूप सुंदर ठिकाण आहे. आता हे समोर थांबूयात आपण, समोरून सुंदर आपला एक व्हिडिओ येऊ शकतो. आणि खरंच हे ठिकाण आता आम्ही आलो आहे सगळेजण विथ फॅमिली. असं ठिकाण पाहूयात, तिथून आपल्याला आणि बरंच काही करता येईल. पुण्याचा समुद्र कसा दिसतोय, वाव. Bye bye. त्या ठिकाणी आम्ही आलो, बऱ्याच वेळ थांबलो. पाण्याचा सीन खूप छान येतं, सूर्य आणि तिथं त्यासमोर बरोबर दिसणार तुम्हाला सनसेट चांगला दिसणार तुम्हाला. तर सुंदर ठिकाण आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत इथून परत घरी. आजचा दिवस फक्त फॅमिलीला घेऊन आलतो बाहेर एक ठिकाण पाहण्याकरता, जे की जे ठिकाण तुम्ही आता पाहिलंच, हे सगळं बॅकवॉटर आहे धरणाचं. आणि या ठिकाणी आम्ही आता थांबलो होतो. सुंदर सुंदर सुंदर, काही शब्दच नाहीत. समोर सूर्याचे प्रकाश जो पडतो ना, अतिशय सुंदर दिसतो.
तर मित्रांनो चलो, आता आपण चाललेलो आहोत फायनली आपल्या घराकडं. निवांत माणसं बसली या ठिकाणी. निवांत, काय काम नाही. चलो जात आता पुण्यामध्ये. आणि धन्यवाद व्हिडिओ पाहण्याबद्दल. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी भात शेती आहे. इंद्रायणी तांदूळ ह्या ठिकाणी जास्ती प्रमाणामध्ये येतो. आणि इथं बऱ्याच ठिकाणी तुम्हाला तिळाची पण आहे का?
तिळाची आणि भाताची. हो, मग तीळ केवढे निघालेले बघितले.
मग मला आईला विचारावं एक प्रश्न आता त्यानिमित्त.
तिळाची शेती ना.
आई, तुला इथं काय वाटलं आल्यानंतर? इथं हा हे हातात माईक धर तुझ्या.
खूप छान वाटलं. बागेत गावाला आल्यासारखं वाटलं. तिळाची शेती, भगर वराईची शेती होती, तिळाची शेती.
म्हणजे आईला म्हणजे आम्ही बरेच दिवस आलोच नव्हतो या ठिकाणी, अशा ठिकाणी फिरायला. आणि खरं मनोमयला बागेत घ्यायला जायचं होतं, बागेत जायचं होतं जिथं खेळणे असतील, पाळणे असतील. तर मी म्हटलं होतं जाऊ आपण भोरला, भोरला बघूयात काय होतंय. तर भोरला तसं तर ह्यांना गावाकडे आल्यासारखं वाटलं आता.
छान वाटलं.
बाकी मनोमयला फिरायला नाही भेटलं, पण पाणी मात्र भरपूर बघायला भेटलं. बाकी मनू,
तुला काय वाटलं म्हणून?
तुझं काय आहे? तुला तू बोरिंग झालास का?
नाही.
<laughs> चला आता आपण पुण्यामध्ये, बाकी बघूयात नवीन ठिकाण परत पुढच्या वेळी, पुढल्या व्हिडिओमध्ये.
छान वाटलं.
हातामध्ये फुलं पाहत होतो. नवरात्राच्या काळामध्ये फुलं येतात बघा. म्हणलं ही फुलं तोडून घेऊन जावी आता. हे मार्केट यार्डला सर्व विकायला असतात फुलं. आणि हे फुल देवीला वाहतात, या फुलांचं माळ सुद्धा करतात. ही फुलं अशी भरपूर या ठिकाणी. आणि या ठिकाणी एक महत्वाचं समोर इथे पांढऱ्या तिळाची शेती बघा. पांढरे तिळे काळे काळे दिसते तुम्हाला, ब्लॅक ब्लॅक सगळे पांढरे तिळे आहेत. आणि हा वास येतो येतो तो नॉनव्हेज मग पण लावला असेल म्हणून इकडे येत असेल. बाकी फुलं बघा, खूप सुंदर फुलं आहेत. हे फुलं जितकं जवळ न बघू तितकं अजून छान दिसतं बघा, एकदम सुंदर. वाऱ्यामुळे हालता येते, त्यामुळे जास्त असं त्याला बरोबर घेता येत नाही, पण सुंदर फुलं ती. हा आमचा पद्मनाभ. मित्रांनो, गाडीबद्दल विशेष म्हणजे गाडीला घेऊन आज 2 वर्ष पूर्ण झाले आणि गाडी आज आता खूप मळलेली गाडी आहे. काय कुठं झाली आहे?
लोंबका झालं धरून बघ, पडत नसतात.
पडली तर पारंबी.
नसती वडाची पारंबी कधीच पडत नसती. लोंबका. हा, अरे रे रे रे. हा थांब, लोंबका.
नाही लोंबकळत तो.
हे का?
हा मी लोंबकळतो, थांब थांब, धर बरं, असं असं धरून ठेव.
हा येत मग. ही कधीच नसती लोंबी वड.
हा बघ म्हणू,
हा हा, काय
आता तुटल बहुतेक मला वाटते माझ्या.
नसती तुटत,
<laughs> तुटली तर आहे बघा
नसती तुटत. वडाची पारंबी कधीच तुटत नाही बा.
म्हणून तो तुला चालतंय.
हा, कधीच तुटणार नाही ती वडाची हे असते.
ताकद आहे तेवढी त्याच्यात. चांगली फुलं काढतात. आईने पद्मनाभला घेतले, समोर गाडी लावली. आणि हा इंद्राणी तांदूळ काय सुंदर दिसतोय, खूप सुंदर दिसतोय इंद्राणी तांदूळ.
मस्त घमघमाट सुटतो वास.
आता काढणार ना, आता झाले आता.
नाही नाही नाही, आणखीन आताशी तर मोहर फुटलाय त्याला
त्यामुळेच वास यायला लागलाय.
वास आहे. आणि काढायच्या तर खूप छान वास.
बर छान दिसतोय, तुझे पण चांगले. चला जाऊ आता गाडीत.
तुला लोंब करायचे काड्या बघ.
तुला पण नाही येत, तुला वाटतंय पडत तुटल ती, असं तुला वाटतंय.
नाही तुटणार.
नाही
अगं तिला खूप शक्ती असते वडाच्या पारंबीला.
ओढ ये,
या, जय श्रीराम कर. जय श्रीराम. अगं नसती तुटत.
नाही तुटत ये.
वरती.
आम्ही मी बघतो बरं एकदा काय करतो.
नसती तुटत. ती दणकट असते ती खूप. तुटायला काय ती एवढी हे.
म्हणून माझे फुलं.
धरायला इथं अवघडच आहे हो.
हो ना, धरायला अवघडते म्हणूनच ते होतंय.
हा, धरायला ती आले ना तिला उभा राहिला.
मला पण वाटतं तुटलीच पण काय तुटली.
गेली.
फुर फुर करू नको, कसं करतो.
तू सायकल कसं पळतोस रे?
चला करा थोडासा.
चला आता चला.